common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नंदुरबार येथील नंदुरबार धुळे चौफुली येथील कब्रस्तानच्या बाजूला नंदुरबार दोंडाईच्या मुख्य रस्त्यावर व तळोदा येथील अमोल कोल्ड्रिंकच्या समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तत्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ इत्यादी आदिवासी संघटनांकडून एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, कार्यकर्ता सुनील पवार, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुक्यातील अजय वळवी, सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित, बिरसा फायटरचे तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, मालदाचे अशोक पावरा, प्रभुदत्त नगरचे अरुण पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे अशोक ठाकरे, गणेश पवार, वसंत चौधरी आदी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बेटीसिंग रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन इनामी, सरकारी गायचरण, राम मंदिराच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या बोगस पद्धतीने हडप केल्या आहेत. त्यामुळे चंद्रकांत रघुवंशी विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील जनतेत तीव्र संताप निर्माण झाला आहे. आदिवासी संघटनेमार्फत ठिकठिकाणी आंदोलन करून हडप केलेल्या जमिनी परत मिळाव्यात यासाठी तीव्र आंदोलन सुरू आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाची नंदुरबार व तळोदा येथील कार्यालये रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आली आहे. ही एक गंभीर बाब असून जमिनीवर बेकायदेशीर कब्जा करणाऱ्या पुढाऱ्यांवर दिवसेंदिवस सर्वसामान्य जनतेत तीव्र संताप निर्माण होत आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई दिनांक सात सप्टेंबर दोन हजार दहा व महाराष्ट्र शासन महसूल विभाग मंत्रालय मुंबई सन दोन हजार अठ्ठावीसच्या शासन परिपत्रकानुसार शासकीय जमिनींवरील अतिक्रमण प्रतिबंधक निष्कासित करणे, फिर्याद दाखल करणे नियमानुसार नंदुरबार येथील धुळे चौफुली येथील व तळोदा येथील शहादा तळोदा मुख्य रस्त्यावरील शिवसेना शिंदे गटाची अतिक्रमणात असणारी कार्यालये तत्काळ हटविण्यात यावी व नियमानुसार अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर फिर्याद दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी हीच नम्र विनंती. नंदुरबार व तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयांसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांकडून करण्यात आला आहे. Bureau report, common news Marathi, Shahada, Nandurbar.
Nandurbar येथे धुळे चौफुली म्हणजेच नंदुरबार दोंडाईचा या मुख्य रस्त्यावर व तळोदा येथे तळोदा व शहादा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या शिवसेना शिंदे गटाची दोन कार्यालये बांधण्यात आलेली आहेत. या रस्त्यावर केलेल्या अतिक्रमित बेकायदेशीर या कार्यालयामुळे रहदारी वाहतूकदारांना अडथळा निर्माण करत आहे.
आधीच या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन, गायचरण, सरकारी इनामी आणि राम मंदिराच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या हडप केलेल्या आहेत. पुन्हा अशा पद्धतीने मुख्य हायवे रस्त्यावरील हे जमीन अतिक्रमण करून त्यांच्या कार्यालयाची ही बांधकामं करून लोकांसाठी हे अडथळा निर्माण करत आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांनी आधीच आमच्या आदिवासी आमदारांवरती अतिक्रमण करून आमचा एक आमदार यांनी कमी केलेला आहे. यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याच सरकारी जमिनी, आदिवासी जमिनी अतिक्रमित करून बेकायदेशीर हडप केलेले आहे आणि अजूनही यांच्या मुख्य रस्त्यावरील अशा जमिनीवरती यांचा डोळा आहे आणि हे लोकांना अडथळे निर्माण करत आहेत. म्हणून या अतिक्रमित आमदारावरती कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या रस्त्यावरती अतिक्रमण करून हे बेकायदेशीर कार्यालय बांधले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. आज आम्ही माननीय प्रांत कार्यालय शहादा यांना आमचे जे माननीय जिल्हाधिकारी आहेत, मॅडम आहेत, मिताली शेट्टी मॅडम आहेत, त्यांना आम्ही निवेदनं पाठवलेले आहेत. या अतिक्रमित झालेल्या कार्यालयांना तात्काळ शासनाने हटवलं पाहिजे, अन्यथा आम्ही या कार्यालयासमोरच आमच्या आदिवासी संघटनांतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
तर जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटरच्या माध्यमातून माननीय मिताली शेट्टी मॅडम यांना निवेदन पाठवते, कारण धुळे चौफुली दोंडाईचा ते नंदुरबार या रस्त्यावर व तळोदा मेन मुख्य रस्त्यावर जे अतिक्रमण ऑफिस यांनी सुरू केले ते बंद करण्यात यावे आणि कुठेही अतिक्रमण करण्याचा यांना काय शासनाने पूर्ण अधिकार दिला आहे का, हा प्रश्न आम्हाला पडतोय. आमदारांमध्ये पण अतिक्रमण करतोय, सामान्य माणसांमध्ये पण अतिक्रमण करतोय, तर सर्व अधिकार यांना शासनाने दिले आहे का? कोणी दिले याला अधिकार? हे चालणार नाही. हा आदिवासी जिल्हा आहे आणि जोपर्यंत यांना अटक होत नाही, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत आमच्या यांच्या विरोधात असं आंदोलन चालू राहणार. जिथं जिथं चंद्र चंद्रकांत रघुवंशी कार्यक्रम घेणार तिथे तिथं आम्ही विरोध करणार आणि त्याला जो पाठीशी घालणार व तो काही स्वार्थासाठी गेला असेल, ज्यांच्यासाठी आम्ही जोडे मानव आंदोलन केले, असे पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देत होते धडगावाच्या कार्यक्रमांमध्ये. परंतु हेच परत त्यांच्या जवळ बसून मांडीला मांडी लावून बसतायत स्वार्थासाठी, पण समाजाला समाजावर काय अन्याय झाला आहे हा विचार करत नाही. पद्माकर वळवी साहेब, तुम्ही कुठेही इलेक्शन लढवा, कुठेही उभे राहा, आम्ही आदिवासी संघटनामार्फत तुम्हाला विरोध करू आणि तुम्हाला कुठेही निवडून देणार नाही आम्ही. ही आम्ही आव्हान करतो. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.